नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेल्यावर निरीक्षण करता का? निरीक्षण करत असताना तुम्हाला जर खूप मोठ्या प्रमाणात रोग किडींचे प्रादुर्भाव दिसत असेल तर आज आपण बघणार आहोत एक चमत्कारी सोल्युशन, म्हणजेच सिंजेंटाचा Alika इन्सेक्टिसाइड, जे तुमचे शेतीचे रक्षण करील. सिंजेंटाचा Alika इन्सेक्टिसाइड्स काय आहे, कसं काम करतो, कधी वापरायचं, कुठं वापरायचं आणि कसं वापरायचं या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळून जातील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Alika इन्सेक्टिसाइड्स Syngenta कंपनीचे कीटकनाशक असून यामध्ये काय घटक आहे तर याचं उत्तर आहे थायमेथॉक्झिम 12.7% प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन 9.5% ZC या दोन घटकांचे कॉम्बिनेशन्स आहे. थायमेथॉक्झिम म्हणजे काय तर याचं एक निओनिकोटिनाइड हे इन्सेक्टिसाइड आहे जो कीटकांच्या नर्वस सिस्टमवर प्रभाव पाडण्याचा कार्य करतो. तसेच लॅम्बडा सायलोथ्रिन काय करतो, जो कीटकांच्या नॉकडाऊन आणि रेजिस्टन्स कंट्रोल करतो. Alika इन्सेक्टिसाइडचा फायदा हे ड्युअल ॲक्शन परफॉर्मन्समुळे होतो. Alika इन्सेक्टिसाइड्स हे कीटकनाशक कोणत्या किडीचे नियंत्रण करते तर शेतकरी मित्रांनो, खोडकिडा, leaf hoppers, rice bug, रोडा कीड, कॅस्पिड बग, फळमाशी, पांढरी माशी, मावा, थ्रिप्स, कोळी, लीफ हायपर, पाने गुंडाळणाऱ्या अळी, कटवर्म यासारख्या किडींचा नायनाट करतो. कोणकोणत्या पिकाची शिफारस करण्यात येते तर बघू. भात, आंबा, बटाटा, वांगी, मका, मिरची, टोमॅटो, द्राक्ष, कापूस, भुईमुग, सोयाबीन सर्व भाजीपाला पिकांमध्ये याचा आपण उपयोग करू शकता. जर आपण Alika हे कीटकनाशक आपल्या शेतात वापरला तर आपल्याला किती दिवसापर्यंत रिझल्ट मिळतो तर बघा शेतकरी मित्रांनो, साधारणतः 13 ते 14 दिवसपर्यंत आपल्याला संरक्षण मिळते. Alika इन्सेक्टिसाइडचा प्रमाणाचा विचार केला तर 8 मिली 15 लिटर पंपासाठी वापरावे व 80 मिली 1 एकर फवारणीसाठी वापरावे. शेतकरी बांधवांनो, Alika या कीटकनाशकाच्या पॅकिंगचा आणि किमतीचा विचार केला तर 80 मिलीची पॅकिंग 319, 1 लिटरची पॅकिंग 1600पर्यंत साधारण मार्केटमध्ये आपल्याला कमी जास्त किमतीत मिळून जातील. अशाच पद्धतीने शेतकऱ्यांच्या माहितीसाठी आपल्या RK Bhupathi YouTube चॅनलवर नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच सिंजेंटाचा एक ताराविषयी माहिती नसेल तर राईट साईडच्या व्हिडिओला क्लिक करा आणि ॲप्लिगोबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी लेफ्ट व्हिडिओला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जय किसान.